काय झालं रडायला? हा?
काय झालंय म्हणजे?
काय झालं रडायला?
मारलंय मला.
कुणी मारलंय?
नवऱ्यानं मारलंय माझ्या.
उघड तर की डोळा.
ऐक.
इतकं मारलं बाई? हा.
लय मारले हो, लय मारले, लय अत्याचार होते माझ्या. काय सांगावं तुम्हाला, सांगू शकत नाही एवढं मारले मला. बघा, डोळ्यातनं पाणी यायला लागले बदा बदा बदा. गंगा यमुना सरस्वती सगळं व्हायला लागले.
बर, बर. बर, इतकं मारलं बाई तुम्हाला? इतकं मारलंय बाई, कांदा चिरताय, रडताय आणि म्हणता मारलंय.
मग कांदा म्हणजे नवऱ्याचा बदला घेतो ना कांदा.
बर.
त्याच्यामुळं. पण विचार ना, कांद्याचं काय करायला लागली एवढं रडून रडून.
काय करायला लागली?
करून द्यायला लागली नवऱ्याला.
काय?
माझा म्हणला अंड्याची भुर्जी कर, कांदा सोलून द्या म्हणलं तर दिलं नाही. आणि कर नाही तर बस म्हणे तुझ्या तो. आणि वरनं हुकूम काय, सरबत कर, परत काय कलिंगड दे.
आणि ही कोण पेतय मग? ही कोण पेतय?
ही मी.
हा, मग कसं आहे?
मग आता गरम होत नाही म्हटलं, स्टिंग नको आहे प्यायला थोडी.
स्टिंग आहे काय ती?
मग काय?
ती ही आहे.
सोडा.
अगं, ती टोपण बघ.
हा, काय सांगू तुम्हाला मैत्रिणी, कांदा म्हणजे भयानक पदार्थ.
ए, माझ्या बी डोळ्यात चाललं ते.
हो का इकडं काय म्हणते, आज सुट्टी घेतली कामावरून, म्हणजे कामाला कोणच गेले नाही त्यामुळे सुट्टी घेतली. मग म्हणलं चला, हे म्हणलं अंड्याची भुर्जी. आणि चक्क माझ्या नवऱ्यानं बाजार आणलाय हे का बघा. आता होळीला, आता होळी आली ना, आता परवा कधी आहे, उद्या का परवा आहे?
परवा दिवशी.
परवा दिवशी होळी आहे ना?
आपण होळी दहन करूया.
हो, करूया की. मग त्याचं सगळं बघा, बाजार वगैरे आणलाय. वरण तेलाचा डबा, तेलाचा डबा मला ह्या 1.5 महिना सुद्धा मला तेलाचा डबा गेला नाही म्हणून सांगते तुम्हाला.
या या या.
1.5 महिना सुद्धा. का मारलं तुम्ही मला? का मारलं तुम्ही सांगा पहिलं.
कशानं?
मला का मारलं तुम्ही आता?
किती आहे इथं?
कशा कधी मारलं मी?
आता.
काय तर चेष्टा लागली का माझी गरीबाची?
चेष्टा?
एका टी शर्ट घेतला तिनं म्हणून ही आता नाटक करायला लागली बा माझ्या हुकूम दाखवायला लागली.
होय, बघा.
टी शर्ट घेतला. हा?
तुम्ही खाली बसा.
पहिल्यांदा लगीन झाल्यापासून 17 वर्षात पहिल्यांदा हिनं टी शर्ट घेतलाय मला आणि आता लगेच मला लागली मारलं हाणलं आणि काय. किती चेष्टा.
मग काय? काय तुम्ही आता तेलाचा डबा आणायला आणलाय म्हणून नाटकं करताय?
होय, मीच.
हा?
हा, भगवंता, इथं भेटला तुम्ही परत कुठे भेटू नका.
धन्य आहे म्हणा.
वर सुद्धा येऊ नको म्हणा माझ्या मागं.
काय, अन्यायाचा विषयच नाही इथं काय.
लय महान न्याय चालू आहे. एकतर उन्हातान्हाचे आले बाबा, बसू द्यावं काय तर गार गार द्यावं प्यायला.
हा, लवकर लवकर स्वयंपाक बनव बघा किती आहे.
आणि, कांदा चिरा. मला रडवलं एकतर कांदा ना मैंदाळ.
नाही, नाही, चिर, चिर, आणि मग असं पण की रडवलं, मी म्हटलं कुठं हाणलं मी आता रडवायला की तुला.
मग कांदा आणि तुम्ही काय वेगवेगळा आहे होय तेव्हा?
नाही, नाही.
कांद्याचा दुसरा प्रकार आहे की तुम्ही पण.
होय, होय.
कचा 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 कचा.
हो, हो, रताळी तर अजून शिजते ती आमच्या घरात. 2 महिने झालं त्या ह्याला आणले.
महाशिवरात्रीला.
महाशिवरात्री.
महाशिवरात्रीला आणली होती. आता ती रताळ्याचे.
आहे का बघ.
1-2 किलो रताळे असतील अजून. कशाला बाहेर रताळे आणली पुन्हा असता.
अहो दिले ती ना मैत्रिणीनं, काय करू मग आता? म्हणलं होतं घाऱ्या करावं होत्या तसल्या, पण काय वेळच भेटला नाही, काय करावं? काम काय कमी येते का सांगा बरं मैत्रिणी घरात? ही ही ही
मी भांडी घासती, मी झाडून काढती.
ही भांडी घासती, म्हातारी स्वयंपाक करती आणि मी आपलं कामाला जाते.
हा.
तू काय करते काम? हा, टाळा टाळा बोलल्याशिवाय तुला येतं काय दुसरं?
हा.
आता कांदा चिरा लावला तर लगेच हे काय काय असं दाखवायचं काहीतरी चेष्टा आहे का?
मी रोडच खडं खानते, गाऱ्या खांदे चालू आहे ना अकलूज मध्ये, ती सगळं मीच खानते, कळलं का?
हा हा हा
दिवसभर मला तेवढंच काम आहे. तुम्हाला इथं भांडायला बोलवलंय का बसायला बोलवलं होतं तुम्हाला?
भांडायलाच बोलवलं की मग भांडतोयस की मग तुला
असं होय.
कसं भांडवता
तुम्ही निघा बरं माझ्या घरातनं, निघा निघा.
बाप्पा? ह्या महिन्याचं भाडं भरलेले पैसे दे, जातो मी लगेच. <laughs> कशाला उगाच निघायला काय करत, निघतो की लगेच. दे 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 तेवढं 10,000 रुपये दे, जातो लगेच.
नको नको नको, माझ्या मी जाते.
येतो 2-4 दिवस फिरून आपलं कुठंतरी.
कुठं?
10,000 तो 10,000 दिल्यानंतर म्हणतोय मी.
आणि हे सामान कोण घेऊन जायचं मग 10,000चं? होय
लाडक्या बहिणीचं 1500 आलं तर उड्या मारा लागली. काय करावं कुणा ठाव.
काय बाई अवघड झालं.
हा
काय मी म्हणलं का 1500चं?
हा
काय म्हणलं का तुम्हाला? आलं का मैत्रिणी 1500? नवरा गुलू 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 गप्पा मारते, 1500 रुपये आलं की काय
आता काय काय नाही, 1500चं काय उपयोग आला का झाला का? एक टी शर्ट घेतला बघा गेल तर, आणि मग ती 1500 आलं 1500 आलं.
नाही का?
चल राहू दे तुझं 1500 तुलाच.
लय शहाणा मग जावा निघा पहिल्या गाडीनं. ह्यांच्या काय नादी लागून जमत नाही आपल्याला, आपल्या आपल्याला कामं करावं लागते ती. आणि काय काय पण बोलते ते बघा खोटं. इथं घरात सगळं तर कामं मलाच करावं लागते ती. आणि म्हणे सासू अशी करते, भाकरी करून जाते, स्वयंपाक करून जाते. काय नाही, चहाचं काय म्हणते, चहा केलेलं पातेलं सुद्धा धुत नाही ती, फुलपात्र तिथल्या तिथं फेकून देते ती, सोप्याखाली ग्लास, सगळ्या घरात भांडी असते ती बघा सगळी. आणि वरनं मलाच म्हणते ती आणखीन काय काम करते म्हणून. लय अन्याय आहे. मी सांगणार आहे मोदी सरकारला, एवढा नाही बरं नाही माझ्या. बरं चला, मी घेते आता एवढा कांदा कापून आणि मस्त अंड्याची चटणी करूया आपण आता. चले का? बघा एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मस्त अशी अंड्याची भुर्जी <coughs> करायला लागली आहे मी. तर कांदा वगैरे चिरून टोमॅटो वगैरे ह्याच्यातच टाकलेलं आहे सगळं, आणि सुहाणा मसाला, तिखट, मीठ वगैरे सगळं मिक्स करून मग आता हे अंडे फोडून टाकलेत. आता ह्याला पूर्ण असं मिक्स करून घेऊया आपण. तर चला चटणी तर झाले बघा, मस्त ज्वारीची भाकरी गरम गरम. बघा नशीब लागतंय गरम गरम जेवायचं. आणि आम्हाला काय जेवण झाल्यावर तासा दोन तासानं मिळतंय खायला. सरांना द्यावं लागतंय अगोदर, नाहीतर परत म्हणते आम्हाला काय जेवायला देत नाही ते, ह्यांच्या ह्यांनीच खाते ते.
काय?
आहे का नाही? चांगलं चांगलं करून परत कशाला म्हणायला आणखीन, आधीच तर काय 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 नावं ठेवते ती. चला मस्त अशी चटणी आणि ज्वारीची भाकरी म्हणजेच बुर्जी अंड्याची. आता परत चपात्या वेगळ्या करायच्या आणखीन, सरांना भाकर द्यावं लागते आमच्या.
काय बाबा, मोठी लोक आहेत ते. आपलं काय 1500 रुपये मिळतं ते, आहे का नाही? लाडक्या बहिणीचं फक्त 1500 मिळतं ते.
हा.
ह्यांच्यासारखं कुठं तेव्हा 2-2, 3-3 लाख रुपये भेटायला आपल्याला. आपण काय सरकारचं काही लय लाडकं लागून गेलो होय तेव्हा, आहे का नाही?
हम्म.
तर चला, देते मी आता इकडं खायला आणि आमची आमची रुटीन कामाची चालू. तर होळीची तयारी कुठपर्यंत आली आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि होळीला तुमच्या इकडे कशी कशी पद्धतीनं होळी तयार असते, म्हणजे तुम्ही कशा पद्धतीनं साजरी करता ती पण कमेंटमध्ये सांगा. तर चला, हा ब्लॉग इथंच थांबवते. Tata, bye bye.